खाली जाते ना दिसते
उजेड येते ना तिथं, तिथंच बसव मग करायला. साऱ्या देशाचा इतिहास भीमाविना सुना सुना, देशी परदेशी पाहुना करे भीमाला वंदना. तुला वरती काढलं, तुझं वजन वाढलं. भीम शंभर नंबरी सोन महूच्या मातीच. अरे हे का लूज झालं?
ते तसंच आहे, हर एक दिवसाच आहे.
नव्हतं बस जवळ बसत कोणी. चला या सर्वांनी पटापटा. तुझा मोबाईल दे दोन मिनिटं. भीम कोकणाची शान, भीम दखनाचा कणा, देशी परदेशी पाहुना करी भीमाला वंदना. या देशाचा इतिहास.
काम झालं तुझे?
हा. चाहे मेरा जीवन.
दीपक कुमार, दीपक दादा हाय, welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. कुलदीप वर्मा हॅलो, हॅलो कुलदीप दादा, welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. राम राम. भाभी जी मत बोलो, दीदी बोलो, नहीं तो ताई बोलो. Welcome, स्वागत है सबका लाइव में. हेलो आंटी जी, दीदी बोलो नहीं तो ताई बोलो, दीदी बोलो नहीं तो ताई बोलो. सबका स्वागत है मेरे लाइव में, बहुत बहुत स्वागत है. खाना पीना हुआ कि नहीं? कुलदीप भैया आप दीदी बोलोगे तो रहो, नहीं तो नहीं मत रहो, भाभी जी मत बोलो. हम यूपी बिहार में से नहीं, हम महाराष्ट्र से हैं. <clears throat> वो सब यूपी बिहार में चलता है भाभी जी, महाराष्ट्र में दीदी ताई बोलता है. सर्वांनी लाईक करा, नवीन कोणी असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चांगल्या चांगल्या कमेंट करा आणि ताई बोला, दीदी बोला. नमस्कार नेहाताई, welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. नेहाताई, नेहाताई झालं का जेवण? चलो ठीक है फिर बाय. ओके ओके कुलदीप भैया, कोई बात नहीं, बहुत बहुत शुक्रिया लाइव में आने के लिए. Bye bye. नेहाताई जेवण झालं का? खूप खूप धन्यवाद सर्वांचे. लाईव्हला कट करते सर्व करते हो का? बरोबर, अजून झालं नाही वय. सगळ्यांचे स्वागत आहे लाईव्हमध्ये. कमेंट करा, मराठीमध्ये कमेंट करा. नेहाताई का बरं उशीर केला मग आज? आज का उशीर केला?
भीम कोकणची शान. नाही, आज उशीर झाला उठायला. अच्छा, उठायलाच उशीर झाला. ओके. तेच तर म्हणले ना, एवढ्या उशिरापर्यंत तुमचं चालत नाही. मी आज स्कूलमध्ये गेली होती रुद्रच्या, त्यामुळं स- म- मला पण लाईव्हला उशीर झाला आज. का बरं लेट उठल्यात? तब्येत तब्येत वगैरे बरी आहे ना नेहाताई? सर्वांनी कमेंट करा. नवीन कोणी असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. राजेश दादा हाय, welcome, स्वागत आहे राजेश दादा लाईव्हमध्ये. राजेश दादा, जेवण झालं का? खूप खूप धन्यवाद लाईक ताई. Thank you, thank you Rajesh दादा लाईक केल्याबद्दल. राजेश दादा, जेवण झालं का? कसे आहात तुम्ही? हो, तब्येत बरी आहे. कालच फोन केला होता ना. हो. <laughs> नाही, मला असं वाटलं की नाही का लेट उठल्यात ना, म्हणजे ताप, सर्दी, खोकला व्हायला कुठं वेळ लागते ताई? अर्ध्या एका तासामध्ये आपल्याला हे होते. सर्वांना नमस्कार. राजेश दादा म्हणतात, ताई साहेब मुलं बरी आहे का? काळजी घ्या. हो दादा, मुलं बरी आहेत आणि तुम्ही पण काळजी घ्या. जेवण झालं का राजेश दादा? राजेश दादा, जेवण झालं का तुमचं? तब्येत बरी आहे का? हो हो राजेश दादा, एकदम ठणठणीत. <laughs> मुलांचीच तब्येत फक्त थोडीशी हे आहे, सर्दी खोकला. कोण कोण आहे वरती लाईव्हला कमेंट करा. स्वप्नील जाधव, स्वप्नील दादा, तुम्ही मला ताई बोलले ना तर फार बरं होईल. हो, सर्दी ताप होता पहिला, पण आता बरी आहे. हो का नाही आता? बरं बरं. लाईक करा, सपोर्ट करा, व्हिडिओ शेअर करा, ताईंना सपोर्ट करा. Thank you, thank you Rajesh दादा. आणि सर्वांनी ताई बोला, भाभी वगैरे बोलू नका. <clears throat> ताई बोलायचं असेल तर थांबायचं, नाही तर नाही थांबायचं. हो ताई साहेब, ओके ओके. जेवण वगैरे झालं ना दादा?
आता कुठे आहे, कामावर आहे का राजेश दादा? नेहाताई साहेब नमस्कार, राजेश दादा म्हणतायत. लाईक करा, सपोर्ट करा. Thank you thank you Rajesh दादा सपोर्ट कमेंट केल्याबद्दल. आज शारदा ताईने पण लाईव्ह घेतली नाही का ताई? काय माहिती ताई, मला माहीत नाही. मी सकाळपासून कामं पटापट आवरण्याच्या ह्याच्यातच होते आणि पावणे बारा वाजते पावणे बारा वाजता रुद्रच्या स्कूलमध्ये गेले, त्यामुळे मला माहीतच नाही. मी मोबाईल जास्त बघितलाच नाही आज. कोणाची लाईव्ह होती, कोणाच्या कमेंट आहेत, काहीच नाही माहीत मला. हो, मी पण कामातच होते, काय माहीत नाही. हो ना, काय माहीत नाही लाईव्ह वगैरे झाली असेल, कारण शारदाताई सकाळच्या दोन तीन वेळेस घेतात ना. स्वप्नील जाधव दादा, वहिनी नका बोलू, भाभी पण नका बोलू, ताई बोला. तुम्ही महाराष्ट्रात राहता ना स्वप्नील जाधव दादा, महाराष्ट्रात राहता तुम्ही, तर समोरची स्त्री ही आपली बहीणच असते ना दादा, आई किंवा बहीण. तर ताई बोला, ताई बोलले दादा तर मी तुमच्यासोबत एकदम व्यवस्थित बोलते. मला वहिनी भाभी म्हटलेलं अजिबात आवडत नाही. मी त्या कमेंटला रिप्लाय पण देत नाही. तरी पण तुम्ही मरा म्हणजे नाही का मराठी आहे त्यामुळं मी तुमच्यासोबत बोलतीये. ताई बोला किंवा दीदी बोला, तेच ना नेहा ताई. त्यांच्या नावावरूनच लगेच कळते ना की ते महाराष्ट्रातले आहेत म्हणून. ते काही युपी बिहारचे आहेत का? का आपण युपी बिहारचे? मला तर ते भाभी किंवा हे बोललेलं अजिबात नाही आवडत. ताई बोला, छान बोलते मी.
नेहाताई, काय बनवलं जेवायला? नेहाताई, दोन मिनटं थांबा, मी परत चालू करते, परत चालू करते, दोनच मिनटं.